नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गोल गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे आणि त्यासोबतच गोल गळ्यावर मी लेसची डिझाईन कशा पद्धतीने तयार केलेली आहे तर ते दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज अस्तरचा आहे, तर मी अस्तरवर माप टाकत आहे बघा. आणि हा साडीतलाही ब्लाऊज नाही, असा साधा सिंपल घेतलेला ब्लाऊज आहे. तर चला तर मग गळ्याची उंची बघायची आहे. साडेनऊ इंच गळ्याची उंची आहे आणि गळा रुंदी टाकलेली आहे अडीच इंच आणि खालच्या साईडनेही अडीच इंचच घेतलेली आहे. तर गळा मी थोडासा बाहेरून घेत आहे बघा, अडीच इंचाच्या थोडंसं बाहेरून आलेला आहे किंचित. तर गळ्याला आता कट करून घ्यायचा आहे. तर अगोदर अस्तरवर कट करायचा आहे, नंतर मेन फॅब्रिक ठेवून कट करून घ्यायचा आहे. तर बघा अस्तरवर अशा पद्धतीने गळा कट करून घेतलेला आहे. तर आता मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे बघा. तर मी व्यवस्थित गळा कट करून घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक जे आहे खाली सव्वाशे बाजून ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून घ्यायचं आहे. खरंच मैत्रिणींनो, तुम्हाला जर ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी खूप सावकाशपणे सांगितलेला आहे आणि गळा शिवूनही दाखवलेला आहे बघा. गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. तर मी मेन फॅब्रिकवर थोडंसं कापड ठेवून गळा कट केलेला आहे, पण अस्तरवरचा गळा हा बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर गळा शिवून झाल्याच्या नंतर मधला कपडा हा उरलेला कट करून घ्यायचा आहे बघा. कपडा कट करून झाल्याच्या नंतर आता गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत. गोल गळ्याला पूर्णच कट देऊन घ्यायचे आहेत. कट देते वेळेस काळजीपूर्वक द्यायचे आहेत आणि थोड्या थोड्या अंतरावर कट द्यायचे आहेत गळ्याच्या कडेने. बघा गळ्याला कट दिल्याच्या नंतर गळा सव्वाशे करून घ्यायचा आहे. वरचं अस्तर जे आहे ते आतल्या बाजूला मुडपायचं आहे आणि गळ्याला कडेने शिवून घ्यायचं आहे बघा. तर गळा हा अगोदर व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. गळा शिवून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा. गळा शिवते वेळेस गळ्याची शिलाई ही एकदम कडेने आली पाहिजे बघा. तर अशा पद्धतीने गळा शिवून झालेला आहे. तर आता साईडचा अस्तर जोडून घ्यायचा आहे बघा. तर अस्तर हे व्यवस्थित जोडायचं आहे आणि याला हाताने सारखं सारखं प्रेस करायचं आहे आणि मग शिवून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचा कपडा हा असं झोळ पडणार नाही आणि कुठं गुड्याही पडणार नाहीत, यासाठी अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी साईडने अस्तर जोडून घेतलेला आहे बघा.
अस्तर जोडून झाल्याच्या नंतर साईडने उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे बरोबर. बघा कपडा कट करून घेतलेला आहे उरलेला आणि गळाही शिवून झालेला आहे. तरी जो गळ्याचा कापड निघालेला होता त्यालाच आता मधून कट करायचा आहे बघा सेंटरमधून, आणि याचीच खालच्या साईडने लावायला पट्टी तयार करायची आहे अशी जोड देऊन. तर ती पट्टी तयार झाल्याच्या नंतर इथं टक्स मारून घ्यायचे आहेत खाली. तर मी साडेतीन इंचावर टक्स मारत आहे. टक्सची उंची ही साडेतीन इंच घेतलेली आहे बघा. तर दोन्हीही साईडला टक्स मारून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित कपडा धरून टक्स मारून घ्यायचे आहेत. तर त्यावर मी डबल टिप मारत आहे. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन्ही टक्स मारून झाल्याच्या नंतर आता ही पट्टी ठेवायची आहे, याच्यावर व्यवस्थित शिवून घ्यायचे आहे बघा. तर मी तुम्हाला गोल गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग याची स्टेप बाय स्टेप माहिती सांगत आहे आणि कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवत आहे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा दाब टीप देऊन झालेली आहे. तर आता आतल्या बाजूला कपडा मुडकून ही पट्टी अशी शिवून घ्यायची आहे. तुम्हाला जर इथं हात शिलाई करायची असेल तर पाच नंबरची टीप टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा ती शिलाई उसवून काढायची आहे हात शिलाई केल्याच्या नंतर. तर अशा पद्धतीने इथं गोल गळा शिवून झालेला आहे बघा, किती छान गळा तयार झालेला आहे. तर मी अशी लेस लावून घेणार आहे. तर ही बंडलमधली लेस आहे तर अशी येणार आहे. तर याला गळ्याचा माप घेऊन तेवढीच लेस मी कट करून घेणार आहे. जशास तसं लेस लावली असती तर त्याचे पानं हे गळ्याच्या मधल्या बाजूने येऊ लागते. तर अशा पद्धतीने लेस लावायचा आहे म्हणून मी लेस कट करून घेतलेली आहे बघा. तर मी डबल लेस लावून घेणार आहे. तर अगोदर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. तर या लेसवरही डबल टीप मारून घ्यायची आहे. तर व्यवस्थित गळ्याच्या कडेनेही लेस लावून घ्यायची आहे. तर इथं लेस लावून झालेली आहे. थोडीशी लेस उघड थोडा तुकडा उरलेला आहे तो कट करून टाकलेला आहे. तर यावर मी अनेक वेळेस टीप टाकून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे खालचे पानंही आदर होणार नाहीत डबल टीप मारल्याच्या नंतर. तर एक लेस लावून झालेली आहे. तर आता दुसरे आणि एक लेस लावून घेणार आहे सेम अशीच. बघा अशा पद्धतीने लेस लावल्याच्या नंतर अशी सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर साडीतल्या कपड्यापासून जर डिझाईन तयार करता येत नसेल तर तुम्ही अशी साधी आणि सोपी डिझाईन तयार करू शकता. बघा लेसची अशी जर लेस तुमच्याकडे नसेल तर कुठल्याही कलरची असू द्या, ती कपड्यावर लावल्यानंतर लेस खूप छान दिसते. जर तुमच्याकडे प्लेन लेस ही जर असली तर प्लेन लेसपासून हे आपण छान छान लेसच्या डिझाईन तयार करू शकतो. तर बघा मी अशा पद्धतीने ही गोल गळ्यावर डिझाईन तयार केलेली आहे. तुम्हीही अशी डिझाईन तयार करण्याचा प्रयत्न करा. खूप सोपी डिझाईन आहे ही, कोणालाही जमेल अशी डिझाईन आहे. एक वेळेस टीप मारून झाल्याच्या नंतर बघा लेसच्या कडेने अनेक वेळेस मी टीप मारून घेणार आहे. तर मी लेस लावते वेळेस डबल टीप मारलेली आहे, वरच्या लेसला पण आणि खालच्या लेसलाही दोन वेळेस मी टीप मारून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही ही डिझाईन तयार करून बघा, तुम्हाला ही नक्की जमेल. माझ्या गोडताईंनो, लेसपासून डिझाईन कशी झाली ते सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.